छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील खुलताबाद तालुक्यामध्ये असलेल्या पळसवाडी येथील दलित वस्तीत झालेले अतिक्रमण शासनाला वारंवार तक्रारी देऊन सुद्धा काढले नसल्यामुळे गावचे उपसरपंच सोमीनाथ रामराव ठेंगडे हे आमरण उपोषणास बसले आहे. सविस्तर बातमी अशी की सन एकोणीसशे एकाहत्तर ते एकोणीसशे बहात्तर या वर्षी शासनाच्या इंदिरा गांधी आवास योजना घरकुलासाठी पळसवाडी येथील गट क्रमांक एकशे एकोणनव्वद मध्ये शासनाने अडतीस गुंठे जमीन आप्पाराव यादवराव औटे हजार चारशे शहाण्णव रुपये पस्तीस पैसे मोबदला देऊन संपादित केली होती. याची सनदही उपलब्ध आहे. त्या काळचे पालकमंत्री स्वर्गीय रफिक झकेरिया यांच्या हस्ते प्रत्येकास तेहतीस बाय तेहतीसचे घरकुल एकशे बहात्तर दलित बांधवांना उभी करून देण्यात आली असून या कुटुंबाची नोंदही ग्रामपंचायतच्या नमुना नंबर आठच्या उतार्यावर घेण्यात आलेली आहे. तर याच जागेवर शाळा, खोल्या, दवाखाना, समाज मंदिर अशा शासनाच्या अनेक योजना एकोणीसशे ऐंशी पासून राबवण्यात आल्या आहे. या अडतीस गुंठे जमिनीची सनद घरकुले वाटप झालेल्या कुटुंबांची नावे ग्रामपंचायत यादीत असून ही कुटुंब ग्रामपंचायतीचे टॅक्सही भरतात. सन एकोणीसशे एकाहत्तर ते बहात्तर या काळापासून या जागेवर वास्तव्यास राहणाऱ्या दलित वस्तीतील या कुटुंबाचे तहसीलच्या सातबारा नमुन्यामध्ये नाव नोंदणी नसल्याचा फायदा घेत आप्पाराव औटे यांचे नातू माधव दिगंबर जगताप, दादाराव जगताप यांनी शाळा, खोली, शाळेचे प्रांगण, दलित बांधवांना देण्यात आलेला हातपंप या जागेवर अतिक्रमण केले असून समाज मंदिरात स्वतःचे घर थाटले आहे. तर दलित वस्तीतील रस्त्यावर ऊसाची लागवड करत तारेचे कुंपण उभे करून अतिक्रमण केल्यामुळे या वस्तीतील लोकांना जाण्या येण्यास रस्ताच नसल्यामुळे मोठी अडचण निर्माण झाली आहे. हे अतिक्रमण काढण्यासाठी उपसरपंच सोमीनाथ ठेंगडे हे गेल्या तीन दिवसापासून आमरण उपोषणासाठी तहसील कार्यालय येथे बसले असून अनेक गावकरी त्यांच्यासोबत या आमरण उपोषणात सहभागी झाले आहेत.
आम्ही इथं राहतो, इथं अं, म्हणजे अंधार राहतो, इथं ऊस लावलेला आहे, त्याच्यामुळे खूप साप, किडे, काटे त्याचा खूप त्रास आहे आम्हाला.
अगोदर रस्ता होता का इथे?
हा, इथून रस्ता होता अगोदर डायरेक्ट गावात शाळेत जायला.
अच्छा, आता काय
हा, इथं लग्न मंगळ म्हणजे ते व्हायचे इथं पहिले.
इथं?
हा, इथं.
बर बर. आणि आता किती वर्ष झाले ब- अतिक्रमण करून?
लॉकडाऊन मध्ये म्हणजे हे बंद केले त्यांनी.
कोणी केला तो रस्ता बंद?
हे अं, जगताप.
जगतापने?
हा.
अच्छा अच्छा, आठ दहा वर्ष झाली.
हा, आठ दहा वर्ष झाले.
अगोदर रस्ता चालू होता?
हा, रस्ता चालू होता.
गट नंबर एकशे एकोणनव्वद मधील शासकीय बेघरांना घरे देण्यात आलेले आहे, त्यांचे त्यांना न्याय. नंबर दोन, केलेले अतिक्रमण तात्काळ काढण्यात यावे. नंबर तीन, जिल्हा परिषद शाळेचे पटांगण नांगरणे, जिल्हा परिषद समाज मंदिर हे ताब्यात घेणे, हातपंप, रस्ते हे संपूर्ण बंद केलेले, गोरगरिबांना जाण्याचा रस्ता राहिलेला नाही.
म्हणून आम्ही आज उपोषण करतोय गावकऱ्यांचं.
गाव माझा न्यूज करिता राजेश थोरात, खुलताबाद, छत्रपती संभाजीनगर.